कोकणांचं सुंदर सुंदर गाव देखावला तुम्हाला पण भरपूर आवडत असतील. तर हे ना बस स्टॉपवरशी गावात जायची एंट्री आहे. कोंबरो पण मस्तपैकी आरावलो आणि आरावतीच असतात ऐसे सकाळच्या रामपारा. बरे आहेत ना? <laughs> घराचं काम चालू आहे. रस्ता पण चिकट चिकट झाला आहे पावसामुळं. जास्त गावाला पब्लिक नाही त्यामुळं गाव एकदम रिकाम रिकाम वाटेल ते का, कोण माणसं जास्त दिसणारच नाही. फक्त मस्त मस्त घरा दिसतील आणि हिरवागार आजूबाजूचा निसर्ग. आता तुम्हाला माहीतच असेल की डायरेक्ट आपली कोकणी माणसा, गावाकडची माणसं डायरेक्ट आता गणपतीलाच येणार गावाला. जाऊया गावाच्या खालच्या बाजूला एक आहे ना मस्त नदी आहे, तिकडे जाऊन येऊया आपण. ती एकदा मी तुम्हाला दाखवलेली, मस्त पाणी पण चालू होतं त्या नदीला. तर आज परत जाऊया बहुतेक एक वर्षानंतर. तर हे देखा, या आहेत ना सुरुवात आहे खालती उतरावला. आता समोरच मंदिर आहे, देवलाजवळचा या शेजार आहे. शेजार मस्त आहे आपण, माणसं कोणच नाही दिसत. आहेत ना खालती उतरावला रस्ता आहे. या चाफाचं झाड देखा एकदम तोडून टाकलेला, पण परत आता फुलावला लागले. आणि आहेत ना मस्त पक्ष्यांचा आवाज पण सुरुवात झाली आवाज येवायला. झाडा पण भरपूर हात होता औषधी आहे का, तुलसी, अडुलसा आणि बाकीची तुमच्या ओळखीची पण बरीच झाडं दिसत असतील. हे पायरी आत खराब झालेले आहेत, सांभाळून चालावं लागते त्यावर्षी. मस्त हवा पण लागते. आणि आता जैसं जैसं पुढं पुढं चालल्याव ना तैसं तैसं नदीचा आवाज, नदींचा आवाज, नदी वाहते ना त्याचा आवाज यायला लागलाय. हे आवाज पण किती मस्त वाटतं म्हणा. आता सूर्यदेव आहे पूर्णपणे दिसे नाही, ढगांच्या पाठी लपलंय.
हम्म आत्ता ते का आत्ता दिसायला लागलं. ऊन टाकलं ऊन. आणि इकडं एकट्याला फिरावला किती मस्त वाटतंय, कोणच सोबत नाही, फक्त मी एकटो आणि आपली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर तुम्ही देखून कमेंट करशील नंतर कैसा तुम्हाला या सगळा वाटतंय का. बाकी सगळं मस्त आहे. ते का ना नदी जवळ आले मी आता. बहुतेक रस्तो संपलो आपल्या ठोकलांचं. त्यानंतर यो मात्याची पायवाट आहे. आता मस्त सोलार लाईट पण आहे, बोरिंगसाठी लावले वाटतं. आणि आता या कपरधवाचा ठिकाण तुम्हाला सगळं आता आठवलं असेल. या जाई पाठची व्हिडिओ पण माझी देखलं असेल ह्यांची अगोदर बनवलेली. पुढं पुढं मस्त वर्षीत ना इकुशी पूर्ण वर्षी नदी येते, नाही वाहत वाहत येते. आणि इकडं अशी झाडा पण भरपूर पडलेली आहेत, ही झाडा पडलेली आहेत, हे बुंदातनच पडले डायरेक्ट, वादळ वारत ना वाटतं. कशी वाटली नदी? कासेखोल गावची नदी आहे. कासेखोल गावच्या एकदम खालच्या बाजू आहे, जवळच आहे. हे फक्त पायरे उतारलो नाही आलो. हे ते का पाणी भरावसाठी पण चालल्यात वाटतं. मावशी त्या नदीचं पाणी आणता पियाला? पियाला हो काय? बोरिंग बंद आहे काय?
ती मावशीचा पोरगा.
वाशीचा मी सुकी मच्छी घेऊन आलाय.
हो हो, ते इकडे पाणी बघायला आलात काय बाबा?
हो नदी बघायला आलो, मस्त नदी आहे.
हो, म्हणजे.
बा ना आम्ही नळाचा पाणी नाही पियत, ते खालचे टाकीचा पाणी येतं ना तो नाही पियत.
हां हां हां.
एक एक हांडा नाही आता पिया पुरता.
हम्म, चांगलं आहे पाणी, स्वच्छ आहे, पियाला पण वापरतात मस्त. तेराची भाजी ते का उगतंय, तुम्ही तेरा खाताव का नाही पावसांचा? चला तर आईचा विकून झाले कासेखोल गावात. आईचा विकून होऊन म्हणा शोधात होती परत साडेआठ वाजला निघता होता, पुढच्या गावात रवाना होता. तर आम्ही देखा काय काय आणलंय. कालवा ती बोंबीलात थोडंसं आणि सुकाट आहे. हम्म.
अशा छोट्या छोट्या गली वगैरे गावच्या. मुंबई
गार्डन सारख्या.
मुंबईला कधी गेलेल्या?
मी आता महिना राहून आला. कुठं तुला माहिती काय, मावशीला नाही घरात कुठे गेली?
हम्म हम्म हम्म.
तो पण नाही मग घेऊन आला तिथना
नाही, तिथनं तो आला पण नाही. मी चालू होतो एक टाइम.
तेव्हा वाजवायला गेलास बघ,
हम्म.
कुठे नरड्यापर्यंत वाजवायला गेले.
भरपूर भरपूर व्हिडिओज बघितल्या मग.
रस्त्यावर बघितला मुंबईला पुरीच्या मोबाईलवर.
गॅट मस्त बनवलाय.
हा बघ, मला पोराचा कौसाला काय काय घेतली बघ.
बांब बांबवांचा कांबींचा गॅट पण आता दिसेल व्हिडिओत आपल्या.
आता कशाला लावतोयस तू
दे.
<laughs>
आपण दाखवायला?
आपण गरीब लोक, आपण गरीब लोक आले का बोल.
हो
कालवा
बघ आता किती कालवले तुझ्या आईला सांग.
कितीची ही कालवा?
पन्नासची
बघ काय लागायला पन्नासची.
हम्म, पन्नासची. आता काय <laughs> भरपूर झाली. मोठी मोठी कालवा आहेत,
जुई गावात,
माप माप एक चारण्याला तरी पडतंय काय बघ.
जुई गावात वाशीला घे बोलत बोलत तिथे चांगली घेतात गावात कालवा.
मोठी मोठी कालवा आहेत, मोठी मोठी
जुई गावात वाशीला बोलते
<laughs>
जायचीच तर नाही जाईल घेऊन.
घेऊन मी नाही वेळ जात.
मोठी मोठी कालवा आहेत.
हातावर घेतले.
तुमच्या गावात जातात मग बघ आता रूम करायला सांगताय असा पोट भराय.
हो जातात. नाही, त्याने अशी हातावर घेतली ती.
<laughs>
आपण घरच्या घरात वापरता, आपण नाही तशी.
आता बघ बघ आता घेता नाही दाखवताय.
आलो काय? बोरीचा माल आणि तलेगावच्या मंदा एक झार लकाटले बोलतं, म्हणजे पडलंय, त्यामुळे एस टी येणार नाही, त्यामुळे आता चालत प्रवास. गावाला अशा घटना घडत असतात या पावसात ना.
मावशी काय करताव? गवत काढताव? हा हा हा. तर आता आम्ही आलो चोरवलीच्या बौद्धवाडीत. मस्त हवा चालू आहे, झाडा वगैरे हलतात हवेने. आणि या घराच्या ओट्यावर आमच्या आईची इकावला जावाची तयारी चालू आहे. या घरांचं पण आपलं खास सबस्क्रायबर आहात, त्यांना त्या दिवशी भेटून तर मस्त वाटलं. आणि कालवा आता खपलीत, आता फक्त सुकाट बोंबील आणि मिक्स सुकाट राहिले, मासं सुकाट आणि बारकी सुकाट मिक्स आहे.
गेल्या माझ्या मागल्या ना हिरव्या रोट्या चांगल्या. अरे तुझ्याकडे काय आला?
बोल म्हातारी पटकन देव.
अरे थांब, हिला तर जाऊ दे ना. तू काय तुझी भूमी घालून आलायस का? ए, टाक. टाक.
ते बटरवाला पण आले मस्तपैकी.
नीट कर, नीट कर. अरे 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 अरे, सांडवून को घे गो वेनर बाय थोडीशी माझ्या पोराला हात लागलाय मिरोशीचा.
मस्का पाव एक कसा आहे?
मिरोशी कर मिरोशी.
मस्तपैकी एक मस्का पाव घेतलाय आहे. वरती ते का चरून कौला व्यवस्थित करायचं काम चालू आहे. काय करता वरती?
काय सरकार काय घरकुल देत नाही, काय नाही.
<laughs>
सरकार आहे खाली नावाला, घरकुल नाही येत.
नाही देत.
वर्षापासून असंच राहतोय, दहा वर्षापासून.
किती वर्ष? हो ना.
हा, सरकार खाली वोटिंग करा, नंतर सरकार आपलं आहे.
हम्म. शेणाचं घर आहे ना पूर्ण.
हा.
पूर्ण शेणाचा आहे.
घरकुल यायला पाहिजे होता एवढ्याला.
मागासवर्गीय समाजाला घरकुलं भेटतात, आम्हाला भेटत नाही इकडं.
हम्म डायरेक्ट घरात गेले आहे ही कावला.
हा अर्धा किलो पैसा मी आता ऑपरेशन करायला जाते परवा दिवशी.
तर घराच्या आतमध्ये आहे घर पण आतमध्ये दे आतमनशी आताच देख लाव. या घर आहे ना पूर्ण बांबवाच्या कांबीपासून आणि वरना शेण सारावलंय, ऐसा घर बनलेलं आहे. मस्त कौलारू घर आहे, लोकेशन पण भारी आहे. चोरवलीच्या बौद्धवाडीच्या बाहेर आहे थोडासा. तर आता आम्ही आहे ना बोरीचा माल या गावात आयला. गावाचं नाव आहे बोरीचा माल. भरपूर दिवसांनी आलो आणि एक कमेंट पण आलती की आमचं गाव दाखव बोरीचा माल, त्यामुळे येते का बोरीचा माल गाव. मस्त व्ह्यू आहे. बोरीचा माल या गावांचा या नवीन मंदिर देवी लक्ष्मी नारायण मंदिर, त्याचं काम चालू होता, आता बऱ्यापैकी मस्त जायला. हे बघा इकडे काम चालूच आहे, डेव्हलप होते डेव्हलप अजून. हे बघा किती मस्त मंदिर होत चाललंय आता. या या सगळा नाही झालता, मी पाठीमागं आलतो तेव्हा सगळं मस्त केलं. आणि आहेत ना व्ह्यू पण एकदम जबरदस्त आहे, निसर्ग सगळं दूर दूरचं डोंगर दिसतात ना. आणि आता एक स्टेज पण बनवले मस्त, पूर्ण जायला तर भारीच होल या ऐसा वाटते मला तरी.
गायमुखमध्ये थोडासा थोपलेलो आणि आता फायनली निघाल्या घरा जावं. बरोबर दीड वाजता आम्ही आमच्या बस स्टॉपवर म्हणजे आमच्या गावात पोचलो आणि लालपरी दीडची S T, Mhasa S T, Mhasa Vashi bus.